तर मित्रांनो, आपण सातत्यानं cidco संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहित आहे की सध्या सिडकोच्या जवळजवळ तीन हजार तीनशे बावीस घरांची सोडत ही नवी मुंबईतील उलवे आणि द्रोणागिरी या नोड्समध्ये सुरू आहे. त्याची ऑनलाईन प्रक्रिया सुरू आहे. पण याच सोडतीसंदर्भात एक खूप मोठं अपडेट आपल्याला मिळालेलं आहे. अर्थातच जी काही बाब घडलेली आहे, जी काही घटना घडलेली आहे, सिडकोकडून जी काही चूक झालेली आहे ती मात्र नक्कीच प्रशंसनीय नाही, एवढं मात्र आपण नक्कीच सांगू शकतो. आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही लॉटरी सुरू झालेली आहे त्या लॉटरीतील माहिती पाहिली, त्यातल्या जर अटी पाहिल्या तर ही लॉटरी दोन उत्पन्न गटासाठी जाहीर झालेली आहे. अर्थातच ई डब्ल्यू एस ज्याला आपण आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि जे पी एम ए वाय अंतर्गत आहेत अशांसाठी ही लॉटरी आहे, आणि जे सर्वसाधारण उत्पन्न गट ज्यांचं उत्पन्न सहा लाखापेक्षा जास्त आहे अशांसाठी ही लॉटरी आहे. पण या लॉटरीमध्ये मित्रांनो सिडकोकडून एक अतिशय महत्व मोठी चूक झालेली आहे आणि या ती चूक म्हणजे जे काही सर्वसाधारण उत्पन्न गटाची जी काही अट लावलेली आहे, जी काही डोमिसाईलची अट होती ती कुठेतरी शिथिल केल्याचं दिसून येत आहे, ती अनिवार्य नसल्याचं दिसून येत आहे. आणि म्हणून कुठेतरी ही घरे मराठी लोकांना सोडून परप्रांतीच्या घशात घालण्याचा सिडकोचा डाव असल्याचा आरोप करून नवी मुंबईचे मनसेचे अध्यक्ष श्री गजाननजी काळे यांनी याच्या विरोधात आवाज उठवलेला आहे आणि ठासून सांगितलेलं आहे की आम्ही ही सोडत कुठल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही आणि लवकरच आम्ही याच्या संदर्भात सिडकोचे व्यवस्थापकीय संचालकांची भेट घेऊन त्यांना निवेदन देणार आहोत, याचा आम्ही ठामपणे विरोध करणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं होतं. आणि त्यांनी सांगितल्यानंतर लागलीच सिडकोकडून एक प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करून अशी चूक आमच्याकडून नजर चुकीने झालेली आहे, ही प्रिंटिंग मिस्टेक असल्याचं सिडकोकडून जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी जे काही डोमिसाईलची अट आहे ती आम्ही जशास तशी ठेवलेली असल्याचं सिडकोकडून सांगण्यात आलेलं आहे. पण अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, वारंवार आपण पाहतो की अशा छोट्या मोठ्या चुकाच कुठेतरी खूप मोठ्या निर्णयाला किंवा खूप मोठ्या क्रांतीला कारणीभूत ठरतात हे आपण इतिहासात अनेकदा पाहिलेलं असेल. आणि म्हणून अशी एवढी मोठी चूक सिडकोकडून कशी का होऊ शकते हाही प्रश्न समाज माध्यमांमध्ये विचारला जात आहे. आपण पाहिले मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून जे कोणी जे मनसेचे अध्यक्ष आहेत, नवी मुंबई अध्यक्ष आहेत गजाननजी काळे, हे सातत्यानं सिडकोतील जी काही लॉटरी प्रक्रिया आहे त्याच्याकडे लक्ष लावून आहेत. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी त्यांना वाटलं की विजेत्यांवरती अन्याय होतोय तिथे त्यांनी ठामपणे विरोध केल्याचं अनेक भागातून दिसून आलेलं आहे. म्हणजे आपण लॉकडाऊनच्या नंतर जे काही पैशाची प्रक्रिया होती, जे काही इतर चार्जेस संदर्भात प्रक्रिया होती, जे काही ताब्याची प्रक्रिया होती, याच्यावरती सुद्धा त्यांनी अनेकदा विरोध केलेला आहे, अनेकदा त्याच्यावरती त्यांनी विजेत्यांना न्याय देण्याचा प्रयत्न नक्कीच केल्याचं दिसून आलेलं आहे. म्हणून याही वेळेस जे काही घरांच्या किमती कमी करण्यासंदर्भात मुद्दा होता, जे काही बामणडोंगरी येथील घरांच्या किमतीचा मुद्दा होता तोही त्यांनी उचलून धरला होता. आणि म्हणून कुठेतरी याही वेळेस जी काही ही बाब आहे ती अद्यापही कुणाच्या लक्षात आलेली नव्हती, पण या बाबीला अधोरेखित करून त्यांनी हे दाखवून दिलं की नक्कीच इथे कुठेतरी एक वेगळ्या प्रकारचं षडयंत्र रचलं जात आहे का याही शंकेला वाव असल्याचं सुद्धा दिसून येत आहे. आणि म्हणून कुठेतरी जी काही डोमिसाईलची अट आहे ती शिथिल न करता ती जशास तशी असल्याचं सिडकोने प्रसिद्धी पत्रकाद्वारे सांगितलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी इथे मात्र मनसेने सिडकोला दणका दिल्याचं बोललं जात आहे. जी काही सिडकोची लॉटरी जाहीर झाली होती मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला डोमिसाईल हे कंपल्सरी असणार आहे. तुम्हाला उत्पन्न जे काही महाराष्ट्र राज्यात तुम्हाला पंधरा वर्षापासून तुम्ही महाराष्ट्र राज्यात राहताय हे प्रमाणपत्र तुम्हाला देणं बंधनकारक असणार आहे. म्हणून एकंदरीत ज्यांनी आतापर्यंत अर्ज केले असतील, जे अर्ज करणार असतील त्यांनी हे लक्षात घ्या की तुम्हाला डोमिसाईलचं प्रमाणपत्र तुम्हाला देणं आवश्यक असणार आहे, अन्यथा तुम्हाला या लॉटरीत सहभागी होता येणार नाही किंवा या लॉटरीत तुम्हाला घर घेता येणार नाही. तर अशा प्रकारच्या छोट्या मोठ्या प्रिंटिंग मिस्टेक्स मित्रांनो अनेकदा वेगवेगळ्या लॉटरीच्या माध्यमातून होताना दिसून येत आहेत, पण याच्याकडे कुठेतरी प्रशासनाने लक्ष घालून अशा चुका पुन्हा होऊ नये याची खबरदारी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. सध्या सिडकोची जे काही तळोजा आणि द्रोणागिरी नॉर्थमध्ये लॉटरी सुरू आहे मित्रांनो, त्याशिवाय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी म्हाडाची लॉटरी सुरू आहे, नाशिक मंडळाची म्हाडाची लॉटरी सुरू आहे, मुंबईमध्ये म्हाडाच्या दुकानांची योजना सुरू आहे. या सगळ्यांची माहिती आम्ही आमच्या चॅनलवर दिलेली आहे. जर तुम्ही ती पाहिली नसेल त्यांची लिंक मी व्हिडिओच्या शेवटी देतो, ते सगळे व्हिडिओज तुम्ही पाहून घ्या. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.